ही मेन कारण असतं की त्यामुळे यूट्यूबचे व्ह्यूज हे कमी होतात. त्यामुळे तुम्ही ही कृपा करून काळजी घ्या ज्यांना यूट्यूब चालवतात वगैरे. हॅलो गाईज, जय महाराष्ट्र. मी punam bhosale. माझ्या युट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा मनापासून नव्याने स्वागत आहे. तर प्रत्येक जणांना प्रश्न हाच पडतो, जे जे युट्यूब चालवतात वगैरे त्यांना हाच प्रश्न पडलेला असतो की अचानक एकदम व्हिडिओ व्हायरल होत जातात, त्यांना अचानक व्ह्यूज कमी होतात किंवा काही काहींचे हजार व्ह्यूज पर्यंत जातात, वन के वगैरे, तर अचानकच दुसऱ्या पंधरा दिवसानंतर किंवा अचानकच व्ह्यूज कमी का येतात? तर ह्याचे कारण दोन तीन आहेत. पहिलं कारण म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओ टाकत राहतो कंटिन्यू, जेव्हा आपल्याकडे अवेलेबल असतात तेव्हा आपले व्हिडिओ तुम्ही एक नोटीस करा की जेव्हा तुम्ही व्हिडिओ अपलोड करता तेव्हा एकदम कंटिन्यू व्हिडिओ अपलोड करत गेले ना तर त्याचा ग्राफ यूट्यूबचा हा खूप छान वाढतो, त्यामुळे लोकांपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ पोहोचला जातो. आणि समजा की तुम्ही काही कारणामुळे आपल्याला एवढा वेळ नाही भेटत तर आपण व्हिडिओ नाही टाकू शकत कंटिन्युअसली. काय काय जॉब करत असतात, घरी कामं असतात, प्रत्येकला वेगवेगळे कामं असतात, तर ते काय करतात, आज व्हिडिओ टाकला तर लगेच दोन तीन दिवसात टाकतात, किंवा पहिला स्टार्टिंगला ते काय करतात की पहिला एक व्हिडिओ टाकतात, मग लगेच कंटिन्यू दुसरा तिसरा चौथा पाचवा व्हिडिओ टाकतात, त्यामुळे थोडंसं व्ह्यूज चांगले वाढत जातात. आणि अचानक काय करतात, काम वगैरे आलं किंवा आपल्याकडे व्हिडिओच नसतात अवेलेबल, त्यामुळे ते अपलोडच करत नाहीत, मग तो गॅप पडला ना परत ग्राफ युट्यूबचा हा असा खाली होतो. त्यामुळे कधीही पहिलं मेन आणि महत्वाचं कारण म्हणजे व्ह्यूज कमी येण्याचं कारण ते म्हणजे जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो सलग सलग तेव्हाच आपला ग्राफ चांगला चांगला वाढत जातो, तोच व्हिडिओ आपल्या लोकांपर्यंत पोहोचला जातो, जास्त लोकांपर्यंत. आणि आपण काय करतो, कामाशी कारणामुळे मला पण, मी पण जॉब करते, मला पण वेळ नाही भेटत, त्यामुळे माझ्या माझे पण असंच होतंय. एक एका वीकमध्ये मी चांगला व्हिडिओ अपलोड करते तेव्हा माझा चांगला ग्राफ वाढतो, आणि जेव्हा मी अपलोड करणं बंद करते त्यामुळे माझ्याकडे व्हिडिओ नसतात, त्यामुळे मी डबल तर अपलोड नाही करू शकत, आणि व्हिडिओ नसतात तेव्हा माझ्याकडे वेळ नसतो, जॉबचा जॉब असल्यामुळे जास्त कुठे बाहेर पडता येत नाही किंवा जाता येत नाही, आणि त्यामुळे माझं काय होतं की ग्राफ लगेच कमी होतो. त्यामुळे ही चुकी करू नका, कारण मी अनुभवलेली ही चुकी आहे. जर तुम्हाला युट्यूब चालवायचंय काही ना काही टाकत राहा. आज एक दिवस आड टाका, दोन दिवस आड टाका, तीन दिवसाने टाका, चार दिवसाने टाका, पण कंपल्सरी तुम्ही आता समजा दोन दिवसाने ठरलाय तर तो दोन दिवसांना त्या टायमाला व्हिडिओ अपलोड झालाच पाहिजे. ही मेन कारण असतं की त्यामुळे यूट्यूबचे व्ह्यूज हे कमी होतात. त्यामुळे तुम्ही ही कृपा करून काळजी घ्या ज्यांना युट्यूब चालवतात वगैरे. आणि तुम्ही पण मोठे मोठे लोकांचे बघितलं असेल जे मिलियनमध्ये वगैरे व्ह्यूज असतात त्यांना, तुम्ही पण पाहिलं असेल की ते टायमाला जेव्हा व्हिडिओ अपलोड करतात तेव्हा खूप छान त्यांचे व्ह्यूज असतात, आणि जेव्हा ते मध्ये गॅप पडतो तेव्हा त्यांच्या व्हिडिओला तुम्ही नोटीस करा की किती थोडेसे थोडेसे का होईना व्ह्यूज असे कमी असतात. त्यामुळे कृपा करा प्लीज यूट्यूब ज्यांना चालवायचं त्यांनी कंटिन्युअसली व्हिडिओ टाका. दोन दिवस तुम्ही असं एक ठरवा की दोन दिवसांनी व्हिडिओ टाकायचा किंवा एका दिवसानं. तुम्हाला पण माहिती आहे की आपल्यापाशी किती वेळ भेटू शकतो का, मी टाकू शकतो रोज एक, तर रोज एक व्हिडिओ अपलोड करा. जर तुम्ही टाकू नाही शकत तर चार दिवसांनी एकदा अपलोड करा, पण चौथ्या दिवशी तो व्हिडिओ अपलोड त्या टायमाला झालाच पाहिजे. त्यामुळे ग्राफ कसा असतो, यूट्यूब असा एक ग्राफ असतो, तो ग्राफ व्यवस्थित वरती वरती जसा चढत जाईल तेवढाच व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचला जातो. आपण काय करतो, आपल्याकडे अवेलेबल जेवढे व्हिडिओ आहेत ना पटापटापटा कसे पण टाकायला चालू करतो, जेवढे आहे तेवढे पटापटा संपवतो. आणि जेव्हा संपतात मग काय करतो आपण, रोज एक टाकतो जेव्हा आपल्याकडे व्हिडिओज असतात. आणि अचानक संपतात तेव्हा आपण आठवडा आठ दिवस टाकत नाही किंवा पंधरा दिवस टाकत नाही किंवा महिना महिनाभर अपलोड नाही करत. त्यामुळे काय होतं, युट्यूबला पण असं वाटतं की युट्यूबची टीम बसलेली आहे त्यांना असं वाटतं की ह्या चॅनलवर काय एवढं काही इंटरेस्ट नाहीये, त्यामुळे ते ग्राफ अचानक खाली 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 येतो. तुम्ही व्यवस्थित नोटीस करा, कारण मी माझ्या चॅनलवरती मी अनुभव घेतला ह्याचा, त्यामुळे मी माझा अनुभव तुम्हाला शेअर करते. हेच एक मेन महत्वाचं कारण आहे की युट्यूबला व्ह्यूज कमी होतात. दुसरं कारण म्हणजे आपण काय करतो, कंटेंट चेंज करतो. कारण मी पण कंटेंट चेंज केलेत, मला पण तसा अनुभव आलाय. जेव्हा आपण काय करतो, एखादा कुकिंग व्हिडिओ जर काढत असेल ना तर तो कंटिन्यू कुकिंग व्हिडिओज टाकत राहा. भले त्याला महिनाभर व्ह्यूज नाही येऊ द्या, वीस पंचवीस व्हिडिओला व्ह्यूज नाही येऊ द्या, फक्त दोनशे येऊ द्या, शंभर येऊ द्या, पण तेच टाका. कारण आपण कंटेंट चेंज केला ना परत व्ह्यूज कमी होतात. कारण काय होतं, एखादा व्हिडिओ जर आपण कॉमेडीचा टाकला तर ते कॉमेडीची काही लोकांपर्यंत कॉमेडीचा व्हिडिओ पोहोचला जातो, त्यामुळे ते लोक आपल्याला फॉलो करतात, का तर आपला कॉमेडीचा व्हिडिओ तो आवडलेला असतो. अचानक जर आपण कुकिंगचा ब्लॉग काढला तर त्यांना ते आवडत नाही, त्यामुळे सबस्क्राईब वगैरे अनसबस्क्राईब वगैरे करतात. त्यामुळे प्लीज कंटेंट चेंज करू नका. जर कंटेंट चेंज करायचा आहे ना, आपल्याला माहिती आहे ना आपली लोक तेवढ्यापर्यंत व्हिडिओ जातोय, आपल्याला एक ग्राफ माहिती असतो वाय टी स्टुडिओमध्ये, ते आपण नोटीस करायचा आणि तसंच व्हिडिओ अपलोड करा. हे मेन महत्वाचे दोन रिझन आहेत, ते मी अनुभवलेत. त्यामुळे प्लीज कृपा करून ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी माझा अनुभव शेअर करते की यूट्यूबला व्हिडिओ का कम व्ह्यूज का कमी होतात, हा माझा अनुभव आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा, कारण मला तर मी जेव्हा यूट्यूब आता मी कंटिन्यू यूट्यूबमध्ये, त्यामुळे मी माझं सर्चिंग हमेशा चालू असतं की का व्ह्यूज कमी होतात वगैरे, कारण मी माझे अनुभव मी तुम्हाला शेअर केलेत. जे कोणी यूट्यूब चालवतंय, जे कोणी यूट्यूबवर येणार आहे, जे कोणी यूट्यूबवरती कंटाळतं माणूस व्ह्यूज कमी आले की आपल्याला समजत नाही, अचानक व्ह्यूज चांगले येतात अचानक कमी का होतात, तर हे मेन कारण आहे. तुम्ही पण व्यवस्थित काळजी घ्या. भले तुमच्याकडे व्हिडिओ नाहीत ना, चार चार दिवसाला एकच टाका, आठवड्याला एक टाका, पण तो एक गेलाच पाहिजे व्हिडिओ. हा मेन कारण आहे जे आपण कधी पण टाकतो किंवा टाकतच नाही महिना महिनाभर, त्यामुळे हे मेन कारण आहे की यूट्यूबला अचानक व्ह्यूज कमी होतात, यूट्यूबचा ग्राफ हा कमी होतो. आणि I hope माझ्या ह्या व्हिडिओमधून तुम्हाला थोडं तरी समजलं असेल. तर चला हा व्हिडिओ इथं संपवते, तोपर्यंत भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.